इकडं एक सिल्लोड तालुक्यातील डॉक्टर मुलीचे वडील आलेले आहे आणि ते त्यांच्या संदर्भात माहिती देतील. मुलीचा जन्म कधीचा साहेब?
मुलीचा जन्म जानेवारी 2000चा आहे.
2000चा जन्म आहे आणि काय?
तिचं शिक्षण BHMS आणि ती सध्या PGDMS करते रुबीला, पुण्याला आणि एका हॉस्पिटलला ती तिथं सर्व्हिसला होते.
बरं बरं आणि काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत?
अपेक्षा डॉक्टर, इंजिनियर, एखादा उद्योजक, तर शहरामधील मुलगा असावा, वेल सेटल असला पाहिजे.
हं, हं. हां, तुमचं इथं स्वतःचं घरदार आहे?
हो, माझं स्वतःचं घरदार आहे. मी तर गेल्या 35 वर्षापासून संभाजीनगरला राहतो.
हां हां हं, हं.
गावाकडे जमीन आहे. आणि त्यामुळे मला अशा अपेक्षा आहे की माझ्यापेक्षा माझ्या मुलीला चांगलं मिळालं पाहिजे.
तुमच्याकडे जे आहे त्याच्याही पेक्षा तिला चांगलं पाहिजे. आता तुमच्याकडे गाडी आहे, तुमच्याकडे बंगला आहे आणि ती आज डॉक्टर आहे, तर तिला तुमच्या वैभवाप्रमाणे असावं.
हो हो.
समोरच्याकडे गाडी असावी, बंगला असावा, गावाकडे थोडीफार शेती असावी.
असावं पाहिजे, असायला पाहिजे. बरोबर, असायलाच पाहिजे, काही विषय नाही.
का शेती नसली चालन?
नाही, असायला पाहिजे.
पाहिजेच का?
बॅकअप पाहिजे थोडा.
<laughs> बरं बरं शेतीसुद्धा पाहिजे आणि मुलगा हा
हं, हं. मुलीची हाईट 5.5 फूट आहे करेक्ट. त्यामुळे मुलाची हाईट साधारण 5.75 फूट, 6 फुटापर्यंत चालेल.
5.5 फूट हाईट आहे का मुलीची?
आणि मुलगी दिसायलाही सुंदर आहे.
हां हां तर तिच्या अनुरूप ते प्रमाणे.
तिच्या अनुरूप प्रमाणे मुलगा पाहिजे.
हां, मुलगी सुंदर करायची म्हणजे मुलगा सुंदर हँडसम असावा आणि हे एक जनरली असतात.
हं, हं.
आता त्यांची मुलगी सुंदर आहे, त्यांना जावई पण हँडसम पाहिजे. तसं त्यांच्याकडे गाडी बंगला आहे, समोरच्याकडे गाडी बंगला पाहिजेच. त्यांच्याकडे शेती आहे, मुलाकडे पण शेती पाहिजे आणि मुलगा हा पुन्हा मुंबई ठिकाणी किंवा छत्रपती संभाजीनगरला उद्योजक असला तरी चालेल, डॉक्टर असला तरी चालेल, इंजिनियर असला तरी चालेल, सरकारी नोकरदार असला तरी चालेल.
चालेल. तरी चालेल, पण शहरात असला पाहिजे.
शहरात असावा, कारण ती ना शहरातच राहिलेली, लाडात वाढलेली आहे आणि असं तिला जावई बी त्यांचा लाडकाच राहील, जावयाचे सगळे लाड पुरवले जातील. हां, पण त्यासाठी जावई तसा अनुरूप असावा.
असं.
तर असं कोणी जर असेल तर त्यांनी मराठा समाजातील 96 कोळी मराठा पाटील असावा. हं? तर अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. प्रोफेशनल कोरिअरच्या वरती ऑफिस आहे. प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेटा किंवा माझ्याशी संपर्क करा आणि सविस्तर माहिती, मुलीची फोटो, बायोडाटा त्यांना दिला जाईल. आणि यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुक ही सगळ्यांसाठी मोफत सुविधा आहे आणि या सुविधेचा लाभ घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा आणि फेसबुक बघत राहा. तर तुम्हाला निश्चित मनाजोगे स्थळ अगदी मोफत दिले जातात. प्रत्येक रविवारी मोफत सेवा असते, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा.